आता आता तरी चालू चालू कर.
केले.
या ठिकाणी मित्रांनो अनेक दानशूर व्यक्तिमत्व आपण सुरुवातीपासून या ठिकाणी पाहतोय. अनेकांचं योगदान तितकंच महत्वाचं आहे. आपण आपल्या संघासाठी जे टी शर्ट पाहतोय ते अर्थात विकी वेगस यांच्याकडून देण्यात आलेले आहेत. अर्थात विकी वेगस आपल्याला आम्ही धन्यवाद देतोय. एक मोठं सहकार नेहमीच आमच्या गावासाठी आपण करत असता आणि अर्थात आमच्या संघाचा जो गणवेश आहे अर्थात टी शर्ट आहे हे देखील आपल्या माध्यमातून देण्यात आलं, म्हणून आपल्याला आम्ही अर्थात मंडळाच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देत आहोत. अर्थात धन्यवाद. प्लीज, अरे बऱ्याच वेळेला आपल्याला सांगावं लागतं, प्लीज. आम्हाला माहित आहे तुम्ही आमचे पाहुणे आहात, अर्थात प्रेक्षक वर्ग हा आमचा पाहुणा आहे, परंतु थोडंसं सहकार्य देखील आपल्याकडनं अपेक्षित आहे.
ह्याची मेन काय?
भारी.
अरे राहुल भाषा राहुल.
बोल.
या ठिकाणी आपण पाहतोय खरं तर श्री गणेश सादरेडे आयोजित आमदार चषक दोन हजार चोवीस चा प्रारंभ मात्र झाला. जवळपास या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये चोवीस संघांना सहभाग देण्यात आला, म्हणजेच बत्तीसची भाग्यपत्रिका निश्चित झाली आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी कबड्डी स्पर्धेचा प्रवाह सुरू झाला. आता मात्र विना थांबा, कोणत्याही प्रकारचा खंड न घेता विनाखंड ही कबड्डी स्पर्धा मात्र सातत्यानं पुढे सरकणार आहे. रसिक प्रेक्षकांचा वाढता प्रतिसाद या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेचं एक वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, एक कबड्डी स्पर्धा, एक यशस्वी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण हा सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल.
मग कांबा कशा उड्या मारते.
तर मैदान क्रमांक दोन वर वादळ खारीकवाडा वर्सेस साईनाथ शिरगाव. दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी शिवलिंग वालवटी वर्सेस भैरवनाथ मजगाव आपण तयार राहा. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना शिवलिंग वालवटी वर्सेस भैरवनाथ मजगाव आपण तयार राहा, अर्थात मैदान क्रमांक दोन साठी.
बाहेर बाहेर आहे. अरे हो गप.
काय गेली का तुझ्या बाहेर सगळे?
असू दे या. ए बाहेर नको. सांग आवाज दे.
एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना माउंट कार्मेल कोरलई वर्सेस ब्राह्मणदेव गडबळ आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी. तर मैदान क्रमांक दोन साठी शिवलिंग वालवटी वर्सेस भैरवनाथ मजगाव आपण देखील तयार राहा. लक्षात घ्या, एक साठी माउंट कार्मेल कोरलई वर्सेस ब्राह्मणदेव गडबळ आणि दोन साठी शिवलिंग वालवटी वर्सेस भैरवनाथ मजगाव आपण तयार राहा.
ते लावू दे ते व्हिडिओ ठेव. असं असं
एक वर आपण पाहतोय बापदेव अमली वर्सेस श्री गणेश सातिर्डे ब.
यार व्हिडिओ दाखव जरा.
मित्रांनो, मैदान क्रमांक दोन वर एक आपण छोटासा सत्कार सोहळा घेतोय. मैदान क्रमांक दोन साठी अर्थातच त्या ठिकाणी आपण सार्थ नितीन सातमकर, सार्थ नितीन सातमकर याचं कौतुक करण्यासाठी मी आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे. मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी मैदानावर हा सत्कार सोहळा अर्थात सन्मान सोहळा आपण घ्यायचा आहे. खरं तर रायगड जिल्ह्याच्या किशोर गटामध्ये ज्याचं निवड झाली होती, ज्याची निवड झाली होती असा खेळाडू म्हणजे सार्थ नितीन सातमकर याला सन्मानित करण्यासाठी मी आमच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे.
असं यायचा परत परत ते बोलू नको.
अर्थात त्याचं अभिनंदन करायचं आहे, त्याचं कौतुक करायचं आहे, अर्थात त्याचा सन्मान करायचा आहे. खरं तर मुरुड तालुका हा देखील कबड्डीच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण तालुका म्हणून खऱ्या अर्थानं प्रख्यात आणि विख्यात आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक मान करणार आहोत, अर्थात त्याचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. भूतकाळात रडत बसण्यापेक्षा वर्तमान काळाची झुंज देऊन भविष्यकाळ घडवण्यातच खऱ्या अर्थानं पराक्रम असतो. असे अनेक पराक्रमी योद्धे महा अर्थात मुरुड तालुक्यामध्ये घडत असताना आपण पाहतोय. अशा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
समजत नाही.
धन्यवाद मित्रांनो. खऱ्या अर्थानं जुन्यांपासून बोध घ्या आणि नव्याचा शोध घ्या. अनेक जुने जाणते कबड्डीपटू या मुरुड तालुक्यामध्ये घडलेत आणि त्याचाच आदर्श नवनवीन खेळाडू घेत असतात. त्यांचाच ठसा उमटवण्याचं काम, त्यांचाच कित्ता गिरवण्याचं काम केला तर निश्चितपणे परमेश्वर देखील मिळत असतो, परमेश्वर देवी देखील आपल्याला दर्शन देत असतो.
ये ये एंट्री करताना पण नाही येत अजून.
परंतु तसे प्रयत्न देखील अपेक्षित आहेत.
सुपर टॅकल बी असेल ना?
कबड्डी खेळ हा काही वेगळा नाहीये. आपण जेवढे प्रयत्न करणार तेवढे यश आपल्या पदरामध्ये पडणार. कारण दुःखाचे डोंगर दुःखाचे डोंगर पार केल्याशिवाय सुखाची हिरवळ लागत नसते.
दोन पॉईंट भेटलं.
सुंदर. अर्थात एक गुण मात्र आपल्या संघासाठी मिळतोय, संधी मात्र आहे.
यार धावा झेंगला का काय हे?
या ठिकाणी आपण पाहतोय श्री गणेश सातिर्डे ब संधी मात्र आपल्याला आहे.
हा
या संधीचं सोनं मात्र आपल्याला करावं लागणार आहे. संधी दिली जाते.
अरे दोनचेच आहे.
पाहायचा आहे पुढील खेळ. तिकडे पाच अकरा, अकरा पाच, अकरा वादळ खारीकवाडा.